हॅलो सर्वांना नमस्कार. मी अमोल. अ, आजचा विषय असा आहे की ज्या काही घटना घडत आहेत महाराष्ट्रामध्ये, काही दिवसांपूर्वी अ, ब- कुटुंबाला मारहाण झाली होती, अ, एक मुलगी आणि तिची आई, शुक्ला कुटुंबियांकडून. त्यानंतर अ, कालचीच घटना मुंब्र्यातली, एक मुलगा, त्यांच्यामध्ये काय संवाद झाला असेल ती गोष्ट वेगळी आहे, किंवा त्या मुलाने देखील जो मराठीचा आग्रह धरला वगैरे काही असेल, पण ह्या ज्या घटना वाढत आहेत, मला असं वाटतं पूर्ण देशामध्ये एकमेव एक्सेप्शनल अपवादित राज्य असेल ते म्हणजे आपलं महाराष्ट्र राज्य, ज्याच्यामध्ये बाहेरून एवढे लोंढे आलेत आणि त्यांचं कंट्रोल तर नाही, त्यांचं रजिस्ट्रेशन नाही, पोलिसांकडे एन ओ सी वगैरे घेऊन जे आपण म्हणतो की भाड्याने द्यायचं असेल एखादं घर वगैरे किंवा काय, कोणतेही कागदपत्र नाही. यांची घुसखोरी जी वाढली मागच्या पंधरा ते वीस वर्षांमध्ये, ते अजूनही चालूच आहे. आता राहिली गोष्ट, मी एवढं बोलतो तर मी सुद्धा कर्नाटकमध्ये काम करतो आहे. राज्यामध्ये कोणी कुठे जाऊ शकतं. आपल्या माणसांकडे फक्त एकच मुद्दा आहे, अ, ज्यांना ह्या गोष्टींना विरोध करायचा आहे की भारत देश हा सर्वांचा आहे, नक्कीच आहे. कोणी कुठेही जाऊ न जाऊ शकतं, मुक्त सं संचार करू शकतं, कुठेही जाऊ शकतं. पण जर कोणीही कुठेही जात असेल, कोणत्याही राज्यातल्या कोणत्याही ठिकाणी जात असेल, तर आपापल्या अ, आपल्या देशांमध्ये आपल्या देशामध्ये जी एकोणीसशे चोपन्नला भाषावर प्रा प्रांतरचना झाली, त्याच्यामागचा सुद्धा काहीतरी एक उद्देश होता. प्रत्येक राज्याला आपापली कर्तव्य जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. आपल्या राज्यघटनेमध्ये तीन सूची आहेत, ती म्हणजे राज्यसूची, केंद्रसूची आणि समवर्ती सूची. म्हणजे ह्या जरा थोड्या टेक्निकल गोष्टी झाल्या. म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे की जसं आपल्याकडे देशप्रेम असतं, जसं एक राज्यप्रेम नावाची सुद्धा एक गोष्ट असते, राज्यभाषा नावाची एक गोष्ट असते. मी इथे आल्यानंतर मला असं वाटतं की मागच्या दोन वर्षात, त्यातले सात आठ महिने तर मी मुंबईलाच होतो मध्यंतरी, म्हणजे वर्षभर पकडा, भाषाप्रेम काय असतं, राज्यप्रेम काय असतं, आपल्या संस्कृतीवरचं प्रेम काय असतं, ते मी खरंच दक्षिणेकडे शिकलो, साऊथला. तामिळनाडूमध्ये काही दिवस, जास्त दिवस नव्हतो मी, पण कर्नाटकाकडून एक गोष्ट मला खूप चांगली शिकायला मिळाली, ते म्हणजे भाषेवरील प्रेम, आपल्या राज्यावरील प्रेम, राज्यगीतावरील प्रेम. लहान मुलं I C S C मिडियमला असू द्यात, I G C S C मिडियमला असू द्यात, कॉलेजला असू द्यात, त्यांचं एवढं प्रचंड प्रेम आहे. बाहेरचा माणूस नजर वर करून बघेल काय त्यांच्याकडे? म्हणजेच फॉर एक्झाम्पल, आता मी इथे आलो, मलाही सुरुवातीला थोडाफार त्रास झाला असं मला वाटायचं की अशी लोकं आहेत, तशी लोकं आहेत. पण एक गोष्ट मनापासून सांगतो, आता ज्या गोष्टी घडल्यात ना महाराष्ट्रात, मारहाण, शिवीगाळ, मराठीचा गाळा चेपण्याचा जो प्रकल प्रकार झाला, मला असं वाटतं की काही दिवसांपूर्वी मला वाटायचं की मला इकडे दुसऱ्या राज्यामध्ये येऊन त्रास होतोय किंवा काय, नाही, ही लोकं बरोबर आहेत. ज्यांनी मलासुद्धा आता रिसेंटलीसुद्धा माझं एकदा भांडण झालं हॉटेलवाल्यासोबत भाषेवरून, असं नाही, पण मला असं वाटतं की कंडक्टर, बसचा कंडक्टर असू द्या, ड्रायव्हर असू द्या, पोस्ट ऑफिसमध्ये जा, कोणत्याही बँकेत जा, इंग्रजीचं सुद्धा प्रमाण आहे खूप छान प्रकारे इथं, पण सुरुवातीचे शब्द जे निघतात ना, ते शब्द निघतात त्यांचे मातृभाषेतील. त्यांचं जे प्रेम आहे, कोणताही कितीही मोठा तुर्रम खान, किती मोठा बादशाह येऊ द्या, त्यांचं त्यांची मान खालीच असते इथे. कारण की इकडचा प्रत्येक नागरिक साधा असू द्या, भाषेबद्दल जर आला त्याची नजर अशी द्वेषाने आणि ज्वलंत आगीने त्यांची नजर अशी भडकून उठते आणि समोरच्या माणसाला ठेवतही नाहीत ते. म्हणजे ही गोष्ट मला काही दिवसांपूर्वी खरंच खूप म्हणजे वाईट वाटायचं, पण आता असं वाटतं की नाही. पण एक गोष्ट मनापासून सांगतो, मी इथे आल्यानंतर मी सुद्धा खूप छान प्रकारे म्हणजे एक साधी भाषा म्हणजे साध्या प्रकारे कन्नडामध्ये मी बोलू शकतो आणि बोललंच पाहिजे, कारण की आपण एखाद्या ठिकाणी जातो, तिकडचं लोकल कल्चर असेल, भाषा असेल, संवाद असेल, आपल्याला संवाद साधायला अडचण होत नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का की आपण शिकलो तर काय वाईट आहे त्यात. म्हणजे बाबासाहेबांना सुद्धा चौदा भाषा यायच्या, म्हणजे असे मोठी मोठी लोकं आहेत, म्हणजे म्हणजे मला असं वाटतं आपल्या रा जुने राजकारणी जे आहेत ते सुद्धा बहु म्हणजे त्यांनासुद्धा मल्टीलिंग्वल होते ते, बहुभाषिक होते ते. शिकणं काय वाईट आहे. पण जी ही गोष्ट झाली त्या दिवशी अत्यंत दयनीय आहे. आणि माझं एका माझ्या मित्रासोबत सुद्धा झालं थोडंसं भांडण, की त्याला थोडं वाईट वाटलं की मी एका कम्युनिटीबद्दल बोललो किंवा काय. ट्रू आहे ना, खरंच आहे ना. मुंबईमध्ये कोण भरले, कुठून आली ही लोकं? मी स्वतः राहतो गोवंडी मानपूर शिवाजीनगर या भागामध्ये, आमचा आमदार आहे, नाव घेणार नाही मी. पण मागच्या काही वीस वर्षांमध्ये जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा तिथे म्हणजे यात्रा वगैरे भरल्यानंतर तिथे जी जुनी माणसं होती, मराठी माणसं, ती सगळी गेली निघून. आणि हे जे लोंढे भरले, मला तर असं वाटतं बांगलादेशसुद्धा नाही, मला तर असं वाटतं की आता हे सगळे मणिपूर आणि सॉरी म्यानमारमधून पण येऊन बसलेले आहेत की काय ते मुंबईत. तुम्ही डेटा काढा, कारण की प्रॉपर आपल्याकडे रजिस्ट्रेशन सिस्टम नाही. हे जे सगळे इलिगल मायग्रेशन आले. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, काल ठाण्यामध्ये आयुक्तावर पण हल्ला झाला. यापूर्वीसुद्धा एका महिला अधिकाऱ्याची दोन बोटं ठाण्यामध्ये कापली गेली होती, हल्ला केला होता कुणी, फेरीवाल्यांनी. ही कालची माकडं आली तर पोट भरायला, ही कालची माकडं इकडे पोट भरायला आली आणि इकडचे राज्यकर्ते आहे, त्याला जबाबदारसुद्धा आहे ना महानगरपालिका आहे. आता महानगरपालिका म्हटल्यानंतर मला कालसुद्धा काही गोष्ट लोकं म्हटले की तू बी बी जे पीबद्दल बोलत नाही, ह्याच्याबद्दल बोलत. मला ते राज्य सरकार आणि केंद्र सरकार नंतरची गोष्ट आहे. मुंबई महानगरपालिका, जिथे मुंबईत जी आर्थिक राजधानी आहे, जिथे मी लहानाचा मोठा झालो, ज्या जिथे मी बघितलं तिकडचा पक्ष म्हणजे स्पष्ट बोलतो आता शिवसेना. ह्या लोकांनी जे प्रकल्प होते, जे कोणत्या सुविधा आल्या किंवा काय आल्या, ह्यांचा गैरवापर करून, साधं उदाहरण देऊ एक, माझ्या घरामध्ये लहानपणापासून रिक्षा आहे, जसे मी बघतोय माझे मामा रिक्षा चालवायचे. रिक्षांची परमिट जे सत्त्याण्णवला वाटली गेली होती त्यातले बहुसंख्य लोकं जे होते मराठी होते. तुम्ही बघा, जुनी माणसं व्हाईट टोपी घालून, व्हाईट कपडे घालून रिक्षा चालवायचे. त्यानंतर हे प्रकार वाढत गेले वाढत गेले. मी रिसेंटली उदाहरण देतो, दोन ते तीन वर्षापूर्वी सरकारने नवीन योजना आणली, परमिट कोणालाही मिळत. पूर्वी रिक्षांचं आणि टॅक्सीचं परमिट कोणालाही मिळत नव्हतं, लिमिटेड एडिशन होते. आता कुणीही जाऊन परमिट घेऊ शकतं. आणि आश्चर्य म्हणून सांगतो, तुम्ही माझ्याकडे डेटा नाही आहे, कारण की एवढी मोठी गोष्ट करायला मला म्हणजे मला असं वाटतं आर टी ओमध्ये तुम्ही जा, आर टी ओमधलं लोंढे बघा, जाळं बघा आणि मुंबईच्या रस्त्यावर चाललेल्या प्रत्येक रिक्षा बघा.
एवढीसुद्धा लाज वाटत नाही की बाबा एवढी लोकं एज्युकेटेड असून अनएम्प्लॉईड आहेत, त्यांना जॉब नाही, बेरोजगार आहेत. एक रिक्षावाला कमीत कमी दीड हजार रुपये महिन्याला कमवतो, सॉरी दिवसाला कमवतो. मी स्वतः रिक्षा चालवलेली आहे, मला माहीत आहे. एक रिक्षावाला सुद्धा दीड हजार रुपये जर कमवू शकतो, अशी किती मराठी कुटुंब जी होती ज्यांनी रिक्षा, मला सुद्धा अजूनही लाज नाही, प्राध्यापक जरी असलो तर मला अजूनही लाज नाही. उद्या मी रस्त्यावर येण्यापेक्षा रिक्षा चालवेन, टॅक्सी चालवेन, हॉटेलमध्ये सुद्धा आम्ही काम केलेलं आहे, पण सुविधा तर द्या. अजून एक उदाहरण देतो, जिथे मी वाढलो चेंबूरमध्ये, माझे बहुतेक मित्र जे आहेत ना फार्मा कंपनीमध्ये कामाला आहेत. हे बघा, जेवढे सगळेजण बघतात त्यांनी हा म्हणजे व्हिडिओ हे पण करा. माझे सगळे ब बहुतांश मित्र हे फार्मा कंपनीमध्ये कामाला होते. आजची परिस्थिती काय माहिती आहे का, डुप्लिकेट डिग्र्या घेऊन या मुंबईमध्ये जे मेडिकल ओपन केले गेले, मेडिकलमध्ये काम करणारे कर्मचारी ज्यांना फक्त डॉक्टरांची भाषा समजते आणि ते गोळ्या द्यायचे, ए बी सी डीवरूनच दिलेले असतात, त्यात काय मोठं रॉकेट सायन्स नाही आहे. फार्मसीच्या डिग्र्या आणायचे, मेडिकल ओपन करायचे. भरमसाठ, ह्या भरमसाठ गोळ्या विकत घेण्यासाठी कोण सांगतं तर डॉक्टर वर्ग, डॉक्टर वर्गांना कोण सांगतं तर हे फार्मावाले. पण आता तुम्ही एक उदाहरण देतो, चेंबूरला एक गांधी मैदान आहे, त्या गांधी मैदानामध्ये दुपारी कधीही राऊंड मारा. दुपारी काय, मी तर म्हणतो दुपारी राऊंड मारा म्हणजे प्रत्येकाला जेवायचा अधिकार आहे, कधीही राऊंड मारा. असा टोळक्यांचा ग्रुप असतो फार्मावाल्यांचा, नव्याण्णव टक्के सगळे यू पी बिहारवरचे भरलेले आहेत, ज्यांना नीट इंग्रजीसुद्धा बोलता येत नाही. नसू द्या, नाही येऊ द्या, माझं काय जात नाही, मराठीचा प्रश्नही नाही, तो आग्रही करणार नाही. हे जॉब कुणी हे जॉब कुणी खाल्ले, त्यांना कोणी दिले? आणि कामंसुद्धा करत नाहीत. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, कामंसुद्धा करत नाहीत ती लोकं, पडलेले असतात नुसते. फक्त यांचं काम काय, सकाळी जाऊन कार्ड लावायचं डॉक्टरांकडे, डॉक्टरांना कार्ड लावलं का काय फार्मा कंपन्याचा काय सा साटालोटा असतं. आणि येतं कोण, तुम्ही आमच्यासारखी माणसं जे डॉक्टरांकडे जातात, एक गोळ्यांच्या ऐवजी दहा गोळ्यांचे पाकिटं मिळतात आपल्याला, त्या गोळ्या जाऊन आपण विकत घ्यायच्या. हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ह्यासाठीच सांगतोय की कोणतंही कंट्रोल आणि नियंत्रण नाही, फक्त आपल्याकडे एकच मिरवतो आपण, मुंबई महाराष्ट्राची संयुक्त महाराष्ट्र चळवळ, आमची मराठी, आमचे महाराज आहेतच. त्याबरोबरच काय की आर्थिक राजधानी, अरे पण ठेवली कुणी? राज ठाकरेसारखे एवढे मोठे नेते सांगून सांगून थकले. त्यांचं बघा, त्यांचं बॅकग्राऊंड वगैरे काही असेल, पण मी तुम्हाला एक सांगतोय, कमीत कमी आपलं राज्य आणि आपली जी कॅपिटल आहे, आपली जी राजधानी आहे, ती बहुतांशी आपल्या हातात असणं खूप गरजेचं आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहे, त्यातले अमराठी वाढणारे आमदार, बाहेरून येऊन इथे राहणारे आमदार, त्यानंतर नगरसेवक, एवढं प्रमाण जे वाढत गेलं, वोट बँक इलिगल. तुम्हाला अजूनही दोन चार गोष्टी मी सांगतो. मानखुर्दला जे मायाकाचं मंदिर आहे त्याच्या आसपास इलिगल जे वाढत गेलं वाढत गेलं वाढत गेलं बांधकाम, ते झालं. परत मानखुर्द शिवाजीनगर जो लिंक रोड आहे त्या लिंक रोडची दुतर्फा जागा पूर्वी मोकळी होती, आता मोठे मोठे हॉटेल वगैरे गाळे वगैरे घेऊन हे कुणी घेतले? मराठी माणसांची हिंमतच नाही. नको बाबा, आमचं घर आहे, आमचं डॉक्युमेंट आहेत, आम्हाला आमचं घर लिगल पात्र करायचं आहे, अपात्र. ह्यामध्ये मराठी माणूस गुरफटला गेला. जुनी माणसं जॉब सोडून निघून गेली गावाला, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, औरंगाबाद, नाशिक काय असेल ते घरं विकली.
मी जिथे राहतो गायकवाड नगर, तिथल्या पंचवीस एक नंबर चाळ क्रमांक एक ते पंचवीस त्यातल्या कमीत कमी वीस चाळी मराठी होत्या. आज त्या दहा पण नाही राहिल्या. सगळं जे लोंढ्यात वाढत गेले आणि आपल्या माणसांनी सुद्धा घरे घरं कोणाला विकली? बाहेरच्या माणसांना. आणि सगळं वाढत चाललं आहे. गायकवाड नगरचं सुद्धा लवकरच येणार येणाऱ्या काही दिवसामध्ये गुप्तानगर होणार आहे. मुंबई महानगरपालिकेचं बॉम्बे महानगरपालिका होऊन चेंबूरचं चंबूर, गोवंडीचं गोवेंडी, मानखुर्दचा, हे सगळं बदलत बदलत जाऊन सगळी वाट लागणार आहे. हळूहळू तुम्ही या क्षेत्राच्या बाहेर जाणार. जसं मी आलो आहे, आज मी तुमच्याशी एवढं वर तोंड करून बोलतो आहे, पण मला इथे आल्यानंतर खरंच थोडाफार त्रास झाला असेल, पण मला अभिमान आहे ह्या लोकांचा. खरंच ह्या लोकांनी माझ्यासारख्या मा कट्टर माणसाला सुद्धा मी खूप छान प्रकारे बोलायला शिकलो. का शिकलो माहिती आहे का? कारण की यांनी पर्याय उपलब्ध करून दिलाच नाही दुसऱ्या भाषेचा, बोलतच नाहीत. आपण का लादायची इथे? ह्या असल्या गोष्टी डोक्यावर घेऊ नका. अजूनही वेळ नाही गेलेली आहे. आणि आणखीन एक सांगतो, चेंबूरमध्ये एक दुकान होतं सुदर्शन कॅनरा स्टोअर नावाचं. तिथे त्यांची प्लेट जी होती ना, ना नेम प्लेट <clears throat> भाषेची, ती त्यांची कन्नडा भाषा होती. आणि असली तरी प्रत्येकाला आपला अधिकार आहे आपलं सगळं प्रिझर्व करण्याचा. तिथेसुद्धा मी एक छोटासा व्हिडिओ बनवला होता, पण आज त्या दुकानाची पाटी मराठीमध्ये कन्वर्ट झाली. मला काय असा राग वगैरे कोणाचा नाही, पण एक छोटीशी गोष्ट आपल्यापैकी एक छोटंसं ऑब्झर्वेशनसुद्धा समाजामध्ये क्रांती आणि समाजामध्ये बदल घडवू शकतो. आज अजूनही वेळ नाही गेली. बघा, यू पी एस सीची परीक्षा द्यायची असेल तर बावीस भाषांपैकी मराठी भाषा पर्याय आहे. जर तीच नसेल, आपली भाषा, आपली मातृभाषा जी आहे ती जगाकडे बघण्याची एक खिडकी आहे. तुम्ही तुमची खिडकी नीट जपून ठेवली नाही तर तुम्ही जगाकडे बघू शकत नाही, लक्षात ठेवा. मी आजही सांगतो, इंग्रजीचे पाळेमुळे असतील, हिंदीचे पाळेमुळे असतील, काही असेल, बहुभाषिकसुद्धा होता आलं पाहिजे. मुझे अच्छा हिंदी आता है, I can speak good English. मी मराठी छान बोलतो. ನನಗೆ ಕನ್ನ ಚೆನ್ನಾಗಿ ಚೆನ್ನಾಗಿ ಕನ್ನಡ ಬರುತ್ತೆ, ತಮಿಳ್ ತೆರಿಯನ, तेलुगू చెప్పంటే, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, येतं. पण हे सगळं मी कसं शिकलो? फक्त माझी मातृभाषा. बघा, अजूनही वेळ नाही गेली. तुमच्या माझ्यासारखी तरुण मुलं पुढे येऊन काही करू शकतात. जिसे दि जिथे दिसला, ज्याने मातृभाषेचा, ज्याने राज्याचा, ज्याने आपल्या संस्कृतीचा अपमान केला, मिळून मारा, मिळून मारा. कायदा आहेच तुमच्या बाजूने, येईल. नाही आला तर अधिकारी वर्ग असेल. कारण की तुम्ही जर तुमच्या भूमीसाठी नाही लढलात, तुम्ही तुमच्या संस्कृतीसाठी नाही लढलात, तुम्ही तुमच्या भाषेसाठी नाही लढलात, तर कदाचित आज मी तुमच्यासमोर बोलतो आहे, तुम्ही आणि मी ह्या राज्यातला शेवटचा माणूस ठरू शकतो. शेवटचा माणूस जेव्हा मरतो तेव्हा ती भाषा मरते, तेव्हा ती संस्कृती मरते. अंदमानात एक माणूस होता आदिवासी समाजाचा, त्याची एक जुनी वेगळी भाषा होती, तो एकटाच शेवटचा माणूस होता. आणि ते खूप प्रयत्न झाला मला वाटतं त्या ट्रायबल कम्युनिटीची भाषा कन्वर्ट करण्याचा, पण शेवटी तोही वारला. तो वारला, ती ती भाषा वारली, ती लिपी वारली, तिथली संस्कृती वारली आणि सगळंच वारलं आणि ते गेलं. तुमच्या आणि माझ्या हातामध्ये आज आहे. बघा, पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. जय महाराष्ट्र.